महाराष्ट्राच्या राजकारणावरती जिल्हा परिषदेपासून मंत्रालयापर्यंत काही ठराविक घराण्यांची सत्ता असते. त्यांची नावं सगळ्यांनाच माहिती आहेत. याच घराण्यातली पुढची पिढी जिल्हा परिषद निवडणुकांच्या रणधुमाळीत उतरली आहे. अशावेळी 3च वर्षांपूर्वी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असलेले पण तालेवार घराण्यातून नसलेले एक नेते आणि त्यांचं कुटुंब काय करतायत हे जर तुम्ही पाहिलं तर प्रजासत्ताक लोकशाहीचं नेमकं रूप तुम्हाला दिसून येईल.
15 रुपयाला एक ड्रेस या दरानं राजेंद्र जगताप कपड्यांना इस्त्री करून देतात. 2010 ते 2012 या काळात ते उस्मानाबाद झेडपीचे अध्यक्ष होते. ज्या दिवशी अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपला त्याच दिवशी गाडी, बंगला, पीए सगळं वैभव गेलं.
ज्या दिवशी अध्यक्षपदाचा कालावधी संपला, ज्या दिवशी मला तिथून म्हणजे बंगला खाली करावा लागला, त्या दिवशी आपलं सामान टेम्पोत भरलं आणि आपले दोन मुलं, एक मुलगी आणि पत्नीला घेऊन मी टेम्पोत बसूनच सामान घेऊन निलंग्याला स्थायिक झालो साहेब. नंतर
जगतापांना तालेवार घराण्याची परंपरा नाही. काँग्रेसच्या मोठ्या नेत्याच्या पाठबळावर जगताप अध्यक्ष बनले. आरक्षित समाजाचे अध्यक्ष जसं काम करतात तसाच कारभार केला. त्यामुळे अध्यक्षपदी असतानाच मूळ गावातनं विरोध सुरू झाला. स्वपक्षीयांनी पुन्हा संधी मिळणार नाही अशीही व्यवस्था केली. जगतापांना मूळ जिल्हा सोडून लातूर जिल्ह्यातल्या निलंग्याला स्थलांतरित व्हावं लागलं.
अध्यक्ष झाल्यानंतर 2.5 वर्षाचा कालावधी मला मिळाला. त्या कालावधीमध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना जेवढा न्याय देता येईल ते प्रामाणिकपणे आपण न्याय दिला.
कुटुंबासह निलंग्यात आल्यावर जगतापांनी 2 मुलं आणि पत्नीच्या मदतीवर पुन्हा लॉन्ड्रीचा व्यवसाय सुरू केला. नेत्यांसाठीच्या स्टार्चच्या ड्रेसला 70 रुपये, बिगर स्टार्चसाठी 50 रुपयांचा दर. जगतापांना लॉन्ड्रीच्या व्यवसायातनं महिन्याकाठी घर चालवण्यासाठी जेमतेम 15,000 रुपये मिळतात.
जे आहे तीच परिस्थितीमध्ये आपण राहतो. जे आपला पहिल्यापासून जे कष्टाचा धंदा आहे तेच धंदा करतो आपण. मी आता 12वीचं शिक्षण घेतो इथं महाराष्ट्र विद्यालयाला. ते शिक्षण घेत घेत धंदा करतो.
राजेंद्र जगताप आपल्या प्रजासत्ताक लोकशाहीचं खरं रूप आहेत असं लोकांना वाटतं. कुणाच्या तरी पाठबळावर आरक्षणातनं संधी घ्यायची आणि खुर्ची गेली की सारं संपून जातं.
इतक्या मोठ्या मोठ्या पदावर जे लोक आजपर्यंत गेल्यात त्यांनी स्वतःचा व्यवसाय कुठलाही असो, त्यांनी स्वतःच्या व्यवसायात कधी आले नाहीत.
राजेंद्र जगताप हे तुम्हाला त्यांच्या स्वतःच्या व्यवसायामध्ये स्वतः कपडे धुताना दिसतील, स्वतः कपड्याला इस्त्री मारताना दिसतील.
आणि दुसरा जिल्हा परिषदचा आपण अगर बघितलो तर त्यांचे मुलं त्यांनी मोठे मोठे बंगले, गाड्या, त्यांचे मुलं सगळे असे मोठ्या ह्याच्यावर राजकारणात हे, पण हे स्वतः मुलाला घेऊन स्वतः आपला पारंपरिक धंदा चालवतात.
महाराष्ट्राच्या राजकारणावर जिल्हा परिषदेपासनं मंत्रालयापर्यंत पवार, ठाकरे, चव्हाण, मोहिते पाटील अशा ठराविक घराण्यांची सत्ता आहे. याच घराण्यातली पुढची पिढी निवडणुकांच्या रणधुमाळीत उतरली आहे. पण राजेंद्र जगतापांच्या मुलांसमोर लॉन्ड्रीचा व्यवसाय पुढे चालू ठेवण्याशिवाय दुसरा पर्यायच नाहीये.
रिझर्वेशन मिळालं म्हणून सत्तेवरती आलेली आणि तिथून मोठी झालेली अशी नावं जर तुम्हाला शोधायची असतील तर ती तुम्हाला खूप कमी, म्हणजे अगदी हाताच्या बोटावरती मोजता येतील इतकी सुद्धा दिसणार नाहीत. आणि म्हणून मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तीच ती घराणी सातत्यानं आपलं वर्चस्व राखून राहतात हे दिसतंय, म्हणून या स्टोरीचं महत्त्व आहे. आठवा बरं ती सगळी आडनावं, चव्हाण, देशमुख, पवार, ओके नाही. कॅमेरामॅन काकासाहेब कांबळे, मी राहुल कुलकर्णी, ABP माझा, निलंगा, जिल्हा लातूर.